श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं तुमच्या आवडत्या लाडक्या चॅनेल कथा सरितामध्ये. नवीन वर्षाच्या पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. हिंदूंच्या प्रमुख सणांपैकी हा एक सण आहे जो देशभरात राज्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारे साजरा केला जातो. तब्बल पाच वर्षानंतर यंदा मकर संक्रांतीचा हा सण चौदा जानेवारीला साजरा केला जाणार आहे. या सणाची पूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पाच वर्षानंतर यंदा चौदा जानेवारीला मकर संक्रांतीचा सण साजरा केला जात आहे. सूर्य जेव्हा राशी परिवर्तन करतो तेव्हा त्या बदलाला sankranti असे म्हणतात. जानेवारी महिन्यात सूर्य मकर राशीत प्रवेश करेल त्या दिवसाला मकर संक्रांती म्हणतात. वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये मकर संक्रांत चौदा जानेवारी रोजी साजरा केली जाईल. मकर संक्रांती तिथी आणि मुहूर्त. मकर संक्रांतीच्या दिवशी पुनर्वसू नक्षत्र आणि विश्वकुंभ योगाचा योगायोग तयार होत आहे. त्यामुळे चौदा जानेवारीला मकर संक्रांतीचा जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करेल तेव्हा खरमास संपेल. मकर संक्रांतीचा punyakal सकाळी नऊ वाजून तीन मिनिटे ते पाच वाजून सेहेचाळीस मिनिटांपर्यंत असेल, ज्याचा कालावधी आठ तास बेचाळीस मिनिटे असेल. हा स्नानदानाचा शुभमुहूर्त आहे. तसेच मकर संक्रांतीचा महापुण्यकाल सकाळी नऊ वाजून तीन मिनिटे ते रात्री दहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत असेल, ज्याचा कालावधी एक तास आणि पंचेचाळीस मिनिटं असेल. दोन हजार पंचवीसमध्ये मकर संक्रांतीला यंदा देवी पिवळ्या रंगाची sadi परिधान करून येणार आहे. त्यामुळे यंदा पिवळ्या रंगाची sadi नेसायची नाही. त्याशिवाय मकर संक्रांतीला हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या घालाव्यात. मकर संक्रांतीला लाखेच्या बांगड्यांना म्हणजेच लाखेचा चुडा याला अधिक महत्त्व आहे. त्यामुळे यंदा नक्की हातात लाखेच्या बांगड्या किंवा लाखेचा चुडा घाला. महाराष्ट्रात sankrant तीन दिवस साजरी केली जाते. त्यातला पहिला दिवस असतो तो म्हणजे भोगीचा. या दिवशी सर्व स्त्रियांनी डोक्यावरून पाणी घेऊन स्नान करावे. देवाची पूजा करून भोगीचं मिश्र भाजी म्हणजेच पावटे, गाजर, हरभरे, वांगी आणि इतर ज्वारीची किंवा बाजरीची तीळ लावून भाकरी, लोणी, वांग्याचे भरीत, गुळाच्या पोळ्या आणि मूग व डाळीच्या खिचडीचा बेत करावा. दुसऱ्या दिवशी येते ती sankrant. या दिवशी आंघोळ करून सूर्याला अर्घ्य द्यावे आणि महिला काळे वस्त्र परिधान करून पूजा करू शकतात. नंतर सुगड म्हणजे छोट्या मातीच्या मडक्यांना हळदी कुंकवाची बोटे लावून दोरा गुंडाळावा. सुगडांमध्ये गाजर, बोरे, उसाची पेरे, शेंगा, कापूस, हरभरे, तिळगुळ, कच्ची खिचडी इत्यादी भरावे. असे पाच सुगड तयार करावे. रांगोळी काढून त्यावर हे सुगड ठेवावे. त्यातून एक सुगड देवासमोर, एक सुगड तुळशीपाशी ठेवावा. नंतर किमान पाच सवाष्णींना वाण वसा करावा. या दिवशी हळदी कुंकू समारंभ करून तिळगुळ वाटावा. मकर संक्रांत ते रथसप्तमीपर्यंतचा काळ हा पर्वकाळ असतो. या दरम्यान हळदी कुंकू समारंभ, दान व तिळगुळ देऊ शकता. त्यानंतर येते ती किंक्रांत. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी करी दिन असतो. या दिवशी कोणतेही शुभकाम करत नाही. या दिवशी बेसनाचे धिरडे करून खावे. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.